थंडीच्या सीझनमध्ये गरमागरम पराठे खायला मिळाले तर तेही मुळ्यापासून, एकदम टेस्टी. हे नाही फाटणार नाही चिटकणार, मस्त कुरकुरीत बनून तयार होतील. मुळ्याचा परोठा बनवण्यासाठी आपल्याला इथे मुळा लागणार आहे आणि त्याचबरोबर मुळ्याची भाजीसुद्धा लागणार आहे. तर सगळ्यात पहिले आपल्याला मुळ्याचं वरचं साल काढून घ्यायचं आहे आणि याला आपल्याला किसून घ्यायचं आहे. तर बारीक किंवा जाड साईडने नाही किसायचं, मधली जी बाजू आहे त्याच्याने आपल्याला किसायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता की मुळ्यामध्ये किती प्रमाणात पाणी आहे. ह्याच्यातलं पूर्ण पाणी निघून जावं याकरता ह्याच्यामध्ये मीठ घालायचं, थोडं जास्त प्रमाणात घालायचं आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे आपल्याला असंच पाच मिनिटांसाठी राहू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण पराठ्याचं पीठ भिजवून घेऊया. इथे आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं, तूप. आता याला एकत्र करून घ्यायचंय आणि थोडं थोडं पाणी घालून सेमी सॉफ्ट असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. वरून थोडंसं तेल टाकून परत याला चांगलं मळून घ्यायचं. इथे आपलं पीठ भिजून तयार झालेलं आहे. आता ह्याच्यावरून थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि याला थोड्या वेळासाठी झाकून परत ठेवून द्यायचे. इथे एक गाळणी घ्यायची आहे आणि त्याच्यावरती एक कपडा टाकायचा आहे. इथे तुम्ही बघू शकतात मीठ टाकल्यामुळे मुळ्यातून किती पाणी निघालेलं आहे. आता हे सगळं आपल्याला या कपड्यामध्ये टाकायचं आहे आणि ह्याची अशी पोटली बांधून ह्याच्यातलं पाणी असं पिळून पिळून काढून टाकायचं आहे. तुम्ही हाताने सुद्धा काढू शकतात, पण हाताने तेवढं निघत नाही. असं जर केल्यावर पूर्ण पाणी निघून जातं आणि जास्त मेहनत घ्यायची सुद्धा गरज पडत नाही. आपण ह्याच्यातलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. आता हे एका भांड्यामध्ये काढून घेऊ आणि याला सुटसुटीत करू. आता आपल्याला ह्याच्यामध्ये काही मसाले ॲड करायचे आहेत. अद्रक हिरवी मिरचीची पेस्ट, हळद, धनेपूड, जिरंपूड, आमचूर पावडर, लाल तिखट आणि ओवा. ओव्याला हाताने क्रश करून घालायचं.
थोडीशी कोथिंबीर घालायची आणि मुळ्याची पानं. आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं नाही आहे, आपण मुळ्यामध्ये अगोदर मीठ घातलेलं होतं. आपल्याला इथे पराठ्याचं सारण जे आहे ते एकदम कोरडं पाहिजे आहे, तर हे थोडंसं ओलसर आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ ॲड करणार आहोत. असं केल्यामुळे पराठ्याच्या चवीमध्ये काहीच फरक पडणार नाही आहे आणि आतून तो कच्चाही राहणार नाही. इथे आपलं सारण तयार झालेलं आहे. आता पटकन आपण परोठ्याबरोबर खाण्यासाठी दही तडका बनवून घेऊया. इथे आपल्याला घट्ट दही लागणार आहे, तर ह्या दहीमध्ये साखर आणि मीठ टाकून हिला चांगली फेटून घेतलेली आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला तडका द्यायचा आहे, तर त्याच्यासाठी मी इथे तेल गरम करून घेतलेले आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला राई घालायची आहे, जिरं, लाल मिरची, कढीपत्त्याची पानं, ह्याच्यात थोडीशी हिंग घालायची आणि हा तडका या दहीवर टाकायचा आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि ह्याच्यावरून थोडीशी कोथिंबीर घालायची. इथे आपला पराठ्यासोबत खाण्यासाठी दही तडका बनवून तयार झालेला आहे. आता आपण लगेच पराठे बनायला घेऊया. इथे पीठ एकदा परत चांगलं मळून घ्यायचं. बघा, सॉफ्ट झालेलं आहे इथे आपलं पीठ. आता एक एक गोळा काढून आपल्याला ह्याचा परोठा बनवून घ्यायचा आहे. इथे आपल्याला लिंबापेक्षा थोडा मोठा आकाराचा गोळा घ्यायचा आहे. आपल्या परोठ्यामध्ये सारण व्यवस्थित बसावं आणि तो फुटू नये म्हणून ही एक सोपी पद्धत आहे. आता याला आपल्याला पुरीपेक्षा मोठं लाटून घ्यायचं आहे. इथे आपण दोन्ही पण सारखेच आकाराचे लाटून घेतलेले आहेत. आता ह्याच्यावरती सारण घालायचं आहे. इथे सारण आपल्याला मधल्यामध्ये भरायचं आहे. साईडच्या कडा ज्या आहेत त्या थोड्या सोडून द्यायच्या. आता इथे दुसरी लाटलेली पोळी याच्यावर ठेवायची आहे आणि कडा व्यवस्थित दाबून घ्यायच्या. असं पलटूनही दुसऱ्या साईडने सुद्धा कडा दाबून घ्यायच्या, म्हणजे सारण जे आहे ते बाहेर पडत नाही. आता खाली थोडंसं सुक्कं पीठ घालायचं आणि वरून सुद्धा, आणि हलक्या हाताने ह्याला असं प्रेस करायचं आणि ह्याला हळूहळू लाटून घ्यायचे. ही पद्धत वापरली की पराठा फुटतसुद्धा नाही आणि बारीकही लाटला जातो. इथे आपला पराठा बनवून तयार झालेला आहे. आता आपण याला शेकून घेऊया. इथे तवा आपला गरम झालेला आहे, ह्याच्यामध्ये पराठा टाकूया. वरती असे बबल्स दिसायला लागले का याला आपल्याला पलटून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावरून तूप लावायचं. तुम्ही इथे तेल, तूप किंवा बटर कशाचाही वापर करू शकता.
दुसऱ्या साईडने सुद्धा लावून घ्यायचं. चांगलं क्रिस्पी होईपर्यंत दोन्ही साईडने आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. हे घ्या, इथे आपला पराठा बनवून तयार झालेला आहे. आता सगळेच आपण असेच बनवून घेऊया.
इथे आपले तयार आहेत मस्त कुरकुरीत गरमागरम मुळ्याचे पराठे. बघताच कळतं खायला खूपच टेस्टी आहेत. या पद्धतीने बनवाल तर नेहमी असेच बनवाल. हे तुम्ही दही, लोणचे, हिरवी चटणी कशासोबतही खाऊ शकता.
परोठा बनवताना मस्त असा सुहास येत होता. असं वाटत होतं कधी गरमागरम परोठा खाते. काय मस्त झालाय परोठा. या पद्धतीने ना नक्की एकदा करा आणि खाऊन मला कमेंट्समध्ये कळवा की कसा झालाय करून. आणि त्याचबरोबर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.